श्री स्वामी समर्थ. सुप्रभात. आज सकाळी पहा किती आभाळ आलेलं आहे. दोन दिवस चांगलं ऊन तापलं, असं वाटलं असं वाटलं की आता पाऊस येणार नाही, गेला पाऊस. पण काल संध्याकाळी पुन्हा पाऊस आला. इतका पाऊस आला की पुन्हा सगळं ओलं ओलं झालं. हे बघा, आता सूर्य उगवला असता तर छान ऊन पडलं असतं, पण हे आभाळच आहे सकाळी सकाळी. बघा किती. काका आता ड्युटीवर गेले आणि मी व्हिडिओ करते आहे. काल गुलाबाला तीन फुलं आले होते, आज एकच फुल आलेलं आहे. हे बघा. आणि इकडे बाहेरच्या जास्वंदांना पांढऱ्या तीन फुलं आलेले आहेत. पिवळ्या बिट्टीला, लाल बिट्टीला तीन चार, दोन तीन असे फुलं आलेले आहेत. तुळस तर बघा जास्त पाण्यामुळे थोडीशी याच्यासारखी झालेली आहे. ऊन पडायला लागलं की मग छान होईल ती पुन्हा. तगर पण अति पावसामुळे असं पिवळं पडल्यासारखं झालं आहे. ह्या इथे खड्डा आहे खाली आणि इथे पाणी साचतं खूप. ऊन पडायला लागलं की चांगली हिरवी पानं येतात त्याची. हिवाळ्यामध्ये छान हिरवं हिरवंगार होतं ते. हे माझं डाळिंबाचं झाड आहे बघा. ह्या डब्यामध्ये मी गोकर्ण लावलेलं आहे, कारण की कंपाऊंडचा गोकर्ण, ह्या कंपाऊंडचा गोकर्ण त्याला गाई खाऊन घेतात. आता बाहेर बाजूला खूप कचरा आहे, हिरवळ आहे, त्याच्यामुळे हे थोडे दोन चार वेल आहेत, पण नंतर हे पूर्ण खाऊन घेतात. पुदिना लावला आहे इथे डब्यात मी. पुष्कळ दिवस झाले मला पुदिना मिळतच नव्हता. आत्ता मी ह्याला लावले आहे आणि हा आला आहे. आतापर्यंत मी लावला पण तो आलाच नाही. या वाफ्यामध्ये चवळी लावलेली आहे बघा. बारीक बारीक बिया असतात ना, म्हणून बारीक बारीकच रोपं येतात त्याची. खूप पाऊस असला की मग मरतात ते झाडं. ऊन पडलं की पुन्हा येतात जरा, कारण की सूर्यप्रकाशातच त्यांना अन्न मिळतं ना. इथे काल राजगिरा लावला आहे मी. जास्वंदाला पण एक दोन फुलं आलेली आहेत. हे झाड छाटलं मी आता मध्ये, खूप असं मोठं झालं होतं. आणि हे बाहेरचे पानं बघा, हे पूर्ण गाई खाऊन घेतात. दोन तीन फुलं आहेत, एक गणपती बाप्पाला, एक देवीला आणि एक समर्थांना. समर्थांना पिवळे फुलं वाहते आणि हे वाहते एखादं.
बघा आजूबाजूचा परिसर किती आभाळ आहे. श्री स्वामी समर्थ. चला तर मग पुन्हा.